लिंगनूर तालुका मिरज गावचे लोकप्रिय सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांना सह्याद्री संविधानिक आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित. लिंगनूर तालुका मिरज गावचे लोकप्रिय सरपंच, सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक, गावचे विकासरत्न सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांना सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटतर्फे संविधानिक आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर हा पुरस्कार त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना देण्यात आला. तर गावामध्ये सह्याद्री संविधानिक टीमचे अध्यक्ष प्रकाश भोकरे, उपाध्यक्ष वासिम मोळे, सेक्रेटरी सुमय्या शेख व कार्याध्यक्ष नितीन बागे यांनी सर्व कामाची दखल घेऊन गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शेतीविषयक सुविधा तसेच आरोग्य, शैक्षणिक विषयी सर्व कामे अत्यंत व्यवस्थितरित्या पूर्ण असून गावामधील सर्व नागरिकांना सर्व गोष्टींची सुखसुविधा दिल्याबद्दल व अवघ्या 2-3 वर्षामध्ये 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून सर्व कामे पूर्ण करण्यात आली आहेत. तर बौद्ध समाजासाठी 45 लाख रुपयांचे संविधानिक भवन मंजूर करण्यात आलं आहे. तर लवकरच कामास सुरुवात केली जाणार आहे. तर जिल्हा परिषद शाळेसाठी जवळजवळ 1.75 कोटी रुपये मंजूर करून सुसज्ज अशी इमारत गावामध्ये तयार आहे. तर मॉडेल शाळा अशी ओळख या शाळेची जिल्ह्यामध्ये आहे. गोरगरिबांसाठी 1 कोटी रुपयांचे सरकारी दवाखानाही मंजूर करून सुसज्ज इमारतही तयार करण्यात आली आहे. तसेच पशुसंवर्धन इमारतीसाठी 1 कोटी रुपये, मोफत मंगल कार्यालयासाठी 1 कोटी रुपये, गावातील ग्रामपंचायततर्फे मोफत रुग्णवाहिकेचीही सोय करण्यात आली आहे. अशी अनेक कामे या गावामध्ये झाली आहेत व अजून होत आहेत. तर या सर्व गोष्टींची सर्वे करून सह्याद्री संविधानिक टीमने रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्जेराव सोनवडेकर, वन परिक्षेत्र अधिकारी सांगली यांच्या हस्ते सरपंच पिंटू पाटील यांना सह्याद्री संविधानिक आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष साई मित्र फाउंडेशनच्या संचालिका, सह्याद्री फिल्म भांडाफोड न्यूज व हिरकणी न्यूजच्या मुख्य संपादिका डॉक्टर सौभाग्यवती मीनाताई गणेशराव वायकर या होत्या. तर कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून साई मित्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, सह्याद्री फिल्म Hirkani News, Akhil Bharatiya Mooknayak चित्रपट संघटना, मूकनायक पत्रकार संघ महाराष्ट्र, गोवा, पंजाब व कर्नाटक राज्य मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर हे होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख खास आकर्षण सिने अभिनेत्री स्मृती बडदे व सिने अभिनेत्री ऐश्वर्या बडदे यांच्या नृत्य आविष्काराने उपस्थितांची मने जिंकली. तर मिरज तालुका ग्रामीण भागातून सरपंच पिंटू पाटील यांचं अभिनंदन होत आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.